इमॅजिका the great adventure. उन्हाळा सुट्टीमध्ये वेगळं काही पाहण्याची जर इच्छा होत असेल तर इमॅजिका the great ॲडव्हेंचरला भेट देण्यास काही हरकत नाही. तप्त उन्हाळ्यापासून सुटका करायची असेल आणि थंडगार वारा मनाला व तनाला स्पर्श करावासा वाटत असेल तर ॲडव्हेंचर असलेले हे लोणावळा येथील इमॅजिकाला भेट देण्याला काहीच हरकत नाही. हे पहा, इथे या बोटीमध्ये बसून आपण थंडगार पाण्याचे फवारे अंगावर घेत असतो आणि इथेच मनाला मोहून टाकणारे किंवा थोडेसे धक्का देणारे तंत्र अवलंबून एक इमॅजिका तयार केली आहे. मानवी मेंदूला जे झेपणार नाही किंवा वेगळं काही वाटेल अशा पद्धतीचा राईड्स इथे दिवसभरात तयार केलेले आहे. खरं म्हणजे अख्खं दिवसभर तुमचं मनोरंजन करणं सोपं नाही, परंतु हे चॅलेंज इमॅजिकानं स्वीकारलं आहे. अशा पद्धतीच्या राईड्स ह्या तुम्हाला ऊर्जा देतात, साहस मनामध्ये निर्माण करतात. इथपर्यंत ठीक आहे, परंतु पुढे वेगवेगळ्या अशा राईड आहेत की त्या तुमच्या राईट ब्रेनला अर्थात उजव्या मेंदूला कार्यक्षम बनवण्यासाठी पुष्कळ आवश्यक आहेत आणि त्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच. ही राईड काही मी केली नाही, कारण अगदीच पोटात गोळा आल्याशिवाय राहत नाही. आणि याच्यापूर्वीची जी राईड तुम्ही आत्ता पाहिली ती राईड मी मात्र केली, परंतु मनामध्ये साहस असलं पाहिजे, नाहीतर मग अशा पद्धतीच्या राईड्स ह्या म मानवी मनाला किंवा जसं नाव आहे इमॅजिका, त्या इमॅजिकाप्रमाणे वेगवेगळे स्रव शरीरामध्ये स्रवतात, जसं की पित्त होणे वगैरे वगैरे. पण अगदीच ही भीती घेण्याची गरज नाही. आता पहा ना, ही दृश्य तुम्हाला बोटीत बसून डायनासॉर, जुने अश्मयुगीन काही दृश्य हे इथं दाखवतात. आपण कल्पना करणार नाही आणि समोर काय वाढवून ठेवलेलं आहे किंवा पुढची राईड कशी आहे, त्या राईडमध्ये तुम्हाला काय नॉलेज मिळणार आहे, याची सगळी इमॅजिका ह्या इमॅजिकामध्ये बंदिस्त करून ठेवलेली आहे. तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, ऑनलाईन तिकीट बुक करण्याची व्यवस्था आहे, परंतु तिथं गेल्यावरही तिकीट मिळतं.
प्रत्येक राईडला वेटिंग थोडंसं करावं लागतं, हीच एक बाजू मला थोडीशी कमी वाटली. पण अर्थात इमॅजिका तिचं हे वलय, प्रसिद्धीचं वलय, त्यामुळे गर्दी आणि त्या गर्दी, उन्हाळ्याची सुट्टी, थंडगार हवेचा मनाला होणारा स्पर्श, ह्या गोष्टी गृहीत धरून ज्या वेळेला प्रत्येकजण तिथं जातात त्यावेळेला प्रत्येक राईडला गर्दी असणं स्वाभाविक आहे. मनाला भुरळ घालणारी अनेक दृश्य दिवसभरात तुमच्या मेंदूला इमॅजिन करत असतात. त्याचा फक्त उघड्या डोळ्यांनी आनंद घेणं महत्त्वाचं असतं. जसा जसा दिवस पुढे जातो, राईड्स घेत घेत आपण सायंकाळी ह्या मस्त फाउंटनला भेट देत असतो. सुंदर सुंदर फाउंटन आणि डिजिटल असणारे हे लेझर शो, त्यातून मनाला मिळणारा आनंद, हे खरोखरच एक अनुभूती ग्रेट आहे बरं का. म्हणजे तुम्ही हे पाच सहाशे रुपयाचं तिकीट काढून आतमध्ये जेव्हा जाता तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स तुमच्या मनाला खरोखरच एक वेगवेगळे अनुभव देत असतात. आणि काय आहे माहीत आहे का, की ज्यावेळेला आपण घराबाहेर पडत असतो त्यावेळेला वेगवेगळे इमॅजिन आपल्या डोळ्यांमार्फत, ज्ञानेंद्रियामार्फत मेंदूकडे संदेश पाठवले जातात. त्याप्रमाणे मानवी मन, मेंदू हा आपला प्रिपेअर होत असतो अनेक गोष्टींसाठी, ज्ञान मिळवण्यासाठी, आणि त्याच्या कक्षा रुंदावत असतात. पण ह्या कक्षा रुंदावण्याचं काम केव्हा होत असतं? जेव्हा आपण घराबाहेर पडत असतो तेव्हा. ऊन आहे, वादळ येतंय, पाऊस येतोय, या गोष्टी म्हणून आपण जर घरात बसलो तर ही सुंदर दृश्य तुमच्या मनाच्या कॅमेऱ्यात कैद करता येणार नाही. म्हणून त्यासाठी बघा ना, आता हे हा लेझर शो आहे, त्या इमारतीवर त्याचा उपयोग करून तो लेझर शो तयार केलेला आहे इमॅजिका. आणि भरपूर उत्साह, डान्स, मस्ती, खाणं पिणं, अर्थात पिणं हे ज्यूसच्या संदर्भात मी बोलत आहे. पण थंडगारपणा म्हणजे बर्फ किंवा हे जे वेगवेगळे आपण दृश्य पाहतो ती दृश्य मनाला नक्कीच टवटवीत करत असतात आणि पुन्हा येण्याविषयी आपल्या मनात आपण खूणगाठ बांधत असतो. उत्तरार्धामध्ये वेगवेगळ्या राईड्स, वेगवेगळ्या कवायतींचे शोज आपल्यासमोर सादर होत असतात आणि असं चपखल शरीर आपलंही झालं पाहिजे याबद्दल आपण आपल्या मनाच्या मेंदूच्या कोंदणामध्ये आपण ही गोष्ट जपत असतो की आपणही अशा पद्धतीच्या कसरती आपल्याला करता येऊ शकतात का, किंवा त्या पाहून तरी आपलं मन आपल्याला रिझवता येतं का, हे देखील आपण तिथं पाहणं महत्त्वाचं ठरतं.
पूर्ण दिवसभरात सायंकाळ होता होता लेझर शोचा आनंद घेताना वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आपल्या डोळ्यासमोर येत राहतात. अनेक राईड्स तर इतक्या छान आहेत. एक राईड मला फार आवडली की ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करून हिमालयाच्या रांगा किंवा गेटवे ऑफ इंडियाचा नजारा किंवा ताजमहालचा नजारा हे ड्रोन कॅमेऱ्याने विशेष परवानगी घेऊन त्यांनी चित्रित केलेलं आहे आणि आपल्याला एका उंच झोपाळ्यावर बसवतात आणि सीट बेल्ट वगैरे लावून जणू काही एखाद्या विमानामध्ये आपण बसलेलो आहोत आणि तिथून ही सगळी दृश्य पाहत आहोत असं इमॅजिन करून ही इमॅजिका तयार केलेली. ती राईड मला फारच आवडली. फक्त एकच ड्रॉबॅक आहे इमॅजिकाचा की प्रत्येक राईडला तुम्हाला वेटिंग करावं लागतं. किमान पंधरा वीस मिनिटं तरी रांगेत उभं राहावं लागतं आणि मग तुम्हाला ती राईड पाहायला मिळते. आणि अर्थात मी सांगितलं गर्दी हे त्याचं कारण आहे. असो, आनंद तितकाच मोठा आहे, तो आनंद घेण्यावर अवलंबून आहे. तुम्ही तो कसा एन्जॉय करता, खाऊन की पिऊन एन्जॉय करता, यावर पण या बस बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. पण आता इथे जे दर्शक आहेत ते पूर्ण ते ह्या राईडचा आनंद घेत आहेत आणि प्रत्येक व्यक्तिरेखा डोळ्यासमोरून जाताना मानवी मनाला भुरळ घालणारे किंवा मानवी मेंदूला ताजेतवाने करणारी ही जी इमॅजिका आहे ती किमान एकदा तरी बघायला काहीच हरकत नाही. सुंदरशी सायंकाळ, सुंदरसा चंद्रप्रकाशाचा उजेड आणि त्यालाही दिपवणारा हा मानवी उजेड, ह्या सप्ततारांकित पर्या आणि एकूण सगळी धमाल जर अनुभवायची असेल तर तुम्हाला लोणावळ्याला जावं लागेल. लोणावळ्याला राहण्याची सोय देखील बऱ्यापैकी छान आहे. तुमच्या खिशावरती अवलंबून आहे. छोट्या मोठ्या पद्धतीचे एक मुक्कामी, कारण आता दिवसभर इथे आपण इमॅजिकला थकून जातो आणि संध्याकाळी वेगळं काही पाहण्याची आवश्यकता राहत नाही. मग आपल्या निवासस्थानावर आपण नियोजित केलेल्या आपण जाऊ शकतो आणि तिथं आराम करू शकतो. आणि मग दुसरा दिवस जर तुम्हाला छान घालवायचा असेल तर त्या संध्याकाळची आराम तुम्हाला होणंही तितकंच गरजेचं असतं. परंतु इमॅजिका ही मला भावलेली, या सुट्टीतील भावलेली ही एक खूप छान इव्हेंट असलेली सहल ठरली.
गणपती गणेशोत्सवात पुण्यात जसे एकामागोमाग एक आपण एका जागेवर बसायचं आणि वेगवेगळ्या राईड्स आपल्या डोळ्यासमोरून जातात, तशा ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, बडी इंटरेस्टिंग जगह है ये. अशा पद्धतीच्या ह्या ज्या वेगवेगळ्या रथ आहेत, हे सगळे रथ आपल्या डोळ्यासमोरून जातात आणि मग प्रत्येक ठिकाणी याचा आनंद घेत घेत आपण पुढं जायचं आहे. मग नंतर दुसरा दिवस आपला सुरू होतो तो कार्ला भाजे लेणी लोणावळा इथून. आता मी म्हटल्याप्रमाणे आराम रात्री छान झालेला आहे आणि आता या लेण्या पाहण्यासाठी आपण जात आहोत. या सुंदर लेण्यांचा आनंद घेताना आपल्या जुन्या लोकांनी, कारागिरांनी किती मोठी स्थापत्य आपल्या या पिढ्यांसाठी उभा करून ठेवलेली आहे याचं एक सुंदरसं उदाहरण या लेण्यांमध्ये पाहायला मिळतं. अर्थात लेणी म्हणजे काय, तर लेणं, तर लेणं हे एखाद्या स्त्रीच्या दृष्टीने किती महत्त्वाचं असतं. लेणं म्हणजे तिनं कपाळावर लावलेलं ठसठशीत कुंकू, याला लेणं म्हणतात. अर्थात ही जी लेणं आहे किंवा लेण्या आहेत, ह्यासुद्धा लेण्या म्हणजे आपल्या भारताच्या स्त्रीसाठी असलेलं लेणं जसं महत्त्वाचं असतं, तसं या लेण्या देखील भारतासाठी, आपल्या देशासाठी किती महत्त्वाच्या आहेत, म्हणून त्यांना लेणं असं म्हटलेलं आहे. तर ह्या स्तूप आहेत. आम्ही या सर्वांनी, नातलग मित्र परिवारांनी या सगळ्या <clears throat> लोणावळ्याचा आनंद घेतला, थंड हवेचा आनंद घेतला, दरी खोऱ्या याच्यातून भटकंती केली. आणि मग या भटकंती करताना जुना इतिहास जर आपण तो थोडासा वाचलेला असेल, यूट्यूबवर काही त्याचे व्हिडिओ पाहिलेले असतील किंवा काही माहिती, तर ती सगळी डोळ्यासमोरून तरळून जाते हे स्तूप पाहताना. त्याचे उद्देश काय होते किंवा बौद्ध विहार करताना इथे आतमध्ये विहाराच्या जागा आहेत, आरामाच्या जागा आहेत. आणि चला तर मग तुम्ही देखील या राईडचा किंवा या लोणावळ्याचा अनुभव घेऊ शकता आणि ही छान अशी सहल एन्जॉय करू शकता. Good bye.